पाण्याच्या टॅंकरने दिलेल्या धडकेत वृद्ध ठार. कोल्हापूर खांडसरीहून फुलेवाडीकडे येत असलेल्या व्ही पी शेट्टी कन्स्ट्रक्शन या खाजगी कंपनीच्या पाण्याच्या टँकर नंबर एम एच एक्केचाळीस जी सत्तावन्न बारा चालत जात असलेल्या दत्ता रामचंद्र दिवठे, वय वर्ष पंच्याऐंशी, राहणार एकशे पस्तीस ए वार्ड, पाचवा बस स्टॉप, फुलेवाडी, कोल्हापूर यांना धडक दिल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात शनिवार दिनांक सात जून रोजी सकाळी पावणे अकराच्या सुमारास घडला. या घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली आहे. यातील मयत हे एका टेलर दुकानात टेलर म्हणून काम करीत होते. सध्या ते आपल्या नातवा बरोबर राहत होते. त्याचा नातू त्यांचा नातू पुणे येथे नोकरीस असून कधीकधी ते आपल्या भाच्याकडे राहत असत. आज सकाळी नेहमीप्रमाणे फिरायला गेले असताना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अंतर्गत ठेका घेतलेल्या खाजगी कंपनीच्या पाण्याच्या टँकरने त्यांना धडक दिल्याने ते गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वी मृत्यू झाला. ड्रायव्हरने समोर वाहनाची गर्दी असल्याने आपल्या क्लीनरला मागे काय आहे का हे पाहण्यास सांगितले, मात्र क्लीनरने याकडे दुर्लक्ष केल्याने केल्याचे समजते. या घटनेनंतर क्लीनर पळून गेल्याची माहिती मिळाली. या अपघाताची माहिती करवीर पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या अपघाताची नोंद करवीर पोलिसात झाली असून पुढील तपास करवीर पोलीस करीत आहेत.